काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. माघ वद्य नवमीला अखंड नाम सप्ताहापासून श्री रामानंद महाराजांच्या पादुका स्थापना उत्सवास प्रारंभ झाला. श्री महाराजांना व सौ जीजीमायला यज्ञकंकण बांधण्यात आले. नवमी ते एकादशीपर्यंत संहिता स्वाहाकार झाला. थोरल्या महाराजांना मालाडहून रामदास तांबेंनी घेऊन यावे असे ठरले होते. त्याप्रमाणे रामदास तांबे त्यांना घेऊन आले. थोरले महाराज साखरखेर्ड्याला एकादशीला पोहोचले. त्यांच्या स्वागतासाठी राजाभाऊ देसाई व सर्व भक्तमंडळी वेशीजवळ जमा झाली. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम चा गजर चालू होता. थोरल्या महाराजांची धमणी आली. श्री महाराजांनी त्यांना पुष्पहार घालून साष्टांग नमस्कार केला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा सर्वांनी जय जयकार करून त्यांच्यावर पुष्पवर्षा केली. रस्त्याच्या दुतर्फा सुवासिनी मंगलकलश घेऊन उभ्या होत्या. सुवासिनींनी थोरल्या महाराजांना पंचारतीने ओवाळले. नंतर मिरवणूक निघाली. अग्रभागी सनई चौघडा, त्यामागे भजनी मंडळींच्या दिंड्या असून त्यात गावकरी मंडळी सामील झाली होती. श्री महाराज धमणीच्या पुढे चालत होते. त्यांच्या मुखावर आनंद ओसंडून वाहत होता. अशा अत्यंत मंगलमय वातावरणात मिरवणूक मंदिराच्या प्रवेशद्वाराशी आली. ब्रह्मवृंदांनी वेदोक्त मंत्रांनी थोरल्या महाराजांचे स्वागत केले. थोरल्या महाराजांची निवासाची व्यवस्था राजाभाऊ देशपांडे यांच्याकडे करण्यात आली होती. रात्री थोरल्या महाराजांचे नामावर प्रवचन झाले. श्री महाराजांची द्वादशी आली. श्री रामानंद महाराजांचा आज जन्मदिवस. त्याच शुभ मुहूर्तावर त्यांच्या पादुकांची स्थापना आज त्यांचे गुरु महाराज वाणी अवतारात प्रगट झालेले तात्यासाहेब केतकर महाराज करणार होते. सर्वांची स्नाने आटोपली. स्थापनेची वेळ साधण्यासाठी सर्वत्र धावपळ दिसू लागली. श्री महाराज थोरल्या महाराजांना श्रेष्ठ ब्रह्मवृंदांसह मंदिरात घेऊन आले आणि गाभाऱ्यासमोर आसन घालून त्यांना आदरपूर्वक बसविले.
मंदिराचा संपूर्ण परिसर भक्तभाविकांनी गजबजून गेला होता. भाविकांना सागरच लोटल्यासारखा वाटत होता. वैदिक मंत्र पठण सुरू झाले आणि विधिपूर्वक गोविंद मूर्ती व श्री रामानंद महाराजांच्या पादुकांची स्थापना शके 1853 प्रजापती नाम संवत्सर माघ वद्य द्वादशी शुक्रवार दिनांक 4 मार्च 1932ला श्री थोरल्या महाराजांच्या शुभ हस्ते शुभ मुहूर्ती सूर्योदयी संपन्न झाली. सूर्योदयाची मंगलमय वेळ, वेदमंत्रांचे मधुर मंगल स्वर, त्यात रामनामाचा मंगलमय गजर, त्यामुळे वातावरण अधिकच पवित्र व मंगलमय झाले होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय, श्री रामानंद महाराज की जय असा सर्वत्र जयजयकार सुरू होता. या जयघोषाने सर्व परिसर दुमदुमून गेला. अशा या जयघोषात भक्त भाविकांनी आपल्या जागेवर बसूनच गोविंद मूर्ती व श्री महाराजांच्या पादुकांवर गुलालपुष्पे उधळली. नंतर श्री महाराजांनी श्री रामानंद महाराजांना पंचपक्वान्नांचा नैवेद्य अर्पण केला. आरती होऊन महाप्रसादाच्या पंक्ती सुरू झाल्या. त्या रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. असा भव्य दिव्य सोहळा पाहून सर्व भक्तमंडळी आनंदित झाली. श्री रामानंद महाराजांच्या पादुका स्थापनेवेळी परमपूज्य श्री तात्यासाहेब केतकर महाराजांचे प्रवचन झाले ते थोडक्यात असे. श्री रामानंद महाराजांचं संपूर्ण जीवन अत्यंत तपःपूत असं होतं. बालपणापासूनच अत्यंत वैराग्यशील असणारे पांडुरंग बुवा श्री आनंदसागर महाराजांसमवेत श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांकडे गोंदवल्याला आले आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे श्री रामसेवा करण्यासाठी ते श्री महाराजांजवळ गोंदवल्याला राहिले. पुढे त्यांचा सेवाभाव व त्यांची रामदर्शनाची तळमळ जाणून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मंत्रानुग्रह देऊन त्यांना कृतार्थ केलं. पुढे असिधारेवरून चालण्यापेक्षाही अत्यंत खडतर असं व्रत त्यांच्याकडून करून घेतलं. त्यात पांडुरंगबुवा पूर्णपणे उत्तीर्ण झाले. आता हा नामप्रचार कार्यासाठी अगदी योग्य झाल्याचे पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना अगदी बालवयातच नामप्रचार करण्याची आज्ञा केली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या संप्रदायात अनुग्रह देण्याची व नामप्रचार करण्याची आज्ञा प्राप्त झालेले सर्वात लहान वयाचे शिष्य म्हणजे आपले पांडुरंग महाराज. श्री महाराजांच्या आज्ञेचे पालन करून नामप्रचार करण्यासाठी त्यांनी आपला देह अक्षरशः चंदनासारखा झिजवला. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील असंख्य गावी त्यांनी सद्गुरू आज्ञेने जो नामप्रचार आणि संप्रदायाचा प्रचार केला त्याला आपल्या संप्रदायात तोड नाही. सद्गुरूंचं कार्य करताना त्यांनी आपल्या या नश्वर देहाची कधीच काळजी केली नाही. नामप्रचारासाठी अखंड भ्रमंती, पायी प्रवास आणि त्यात सतत उपवास, त्यामुळे त्यांची प्रकृती क्षीण होत गेली. त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य सनकादिका मान्य या श्री महाराजांच्या केलेल्या अभंगातील धन्य तेची भूमी लागो ते चरण धन्य ते मरण तये ठाई या चरणात म्हटल्याप्रमाणे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या या लाडक्या शिष्याची ती इच्छा पूर्ण केली आणि त्यांना गोंदवल्याला आपल्या चरणी कायमचा विसावा दिला.
श्री महाराजांचे लाडके पांडुरंग बुवा गोंदवल्याला गुरुरूपी विलीन झाले. श्री रामानंद महाराजांची अनुग्रहित मंडळी मराठवाडा, विदर्भ या भागात भरपूर प्रमाणात असल्यामुळे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपाशीर्वादाने श्री रामानंद महाराजांच्या पादुकाची स्थापना आज आपण येथे केली आहे. प्रल्हाद बुवा आणि पांडुरंग बुवा एकरूपच आहेत. तेव्हा त्यांना वेगळे न समजता प्रल्हाद बुवांना आवडेल अशी श्री रामानंद महाराजांची उपासना आपण सर्व मंडळी अगदी मनापासून करा. माझे आपणा सर्वांना अगदी मनापासून आशीर्वाद आहेत. जय जय रघुवीर समर्थ. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या पादुका स्थापनेनंतर परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी परमपूज्य श्री रामानंद महाराजांची केलेली अखंड नित्योपासना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.